श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी आपल्या घरातल्या अशा असतात ज्यांच्यामुळे आपली प्रगती थांबलेली असते. ते तीन गोष्टी कोणत्या आणि काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला माहिती का, काही वस्तू घरात ठेवल्या की धन, आनंद आणि प्रगती थांबते. तुटलेली किंवा क्रॅक झालेली वस्तू, आरसा, घड्याळ, मूर्ती, कप काहीही असेल, तुटलेल्या वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. अशा वस्तू घरात ठेवू नका, त्याऐवजी नवीन स्वच्छ वस्तू ठेवा. नवीन नवीन जुगाड करण्याची काही गरज नाही. जे वेस्ट झालेले कपडे वगैरे आहेत ते फेकूनच द्यावे लागतात. दुसऱ्यांना दिले तर ते चांगले तरी असावे लागतात ना. जर तुमच्याकडे चांगलेच नसतील तर ते टाकून द्या. जुन्या व निष्प्रयोजन वस्तूंचा ढीग, जुने कपडे, पेपर, तुटलेले खेळणे जर उपयोगातच नाही तर त्यांचा ढीग करून ठेवण्याची काय गरज, तर त्यांना सोडा. जागा स्वच्छ ठेवावी. जागा स्वच्छ झाली की ऊर्जा निर्माण होते, मोकळीक वाहते आणि नवीन संधी घरामध्ये येते. संपलेले अगरबत्ती, जुने देवघरातील सामान, देवघर हे पवित्र असतं. जुन्या फुलांच्या माळा, सुगंधी तेल, अगरबत्तीचा राख हे सगळं दररोज साफ करा. स्वच्छ देवघर, शांत मन, सकारात्मक विचार. आणि तसेच आपल्या मनामध्ये असते, आपण मागचा विचार जास्त करत असतो, म्हणून मागचा विचार सोडून पुढचा विचार करा, भविष्याचा विचार करा की आपण नवीन काय करू शकतो, तेव्हाच आपली प्रगती होऊ शकते. प्रत्येक घरामध्ये कुठेही जर आपल्या घरी टेबल असेल, वॉशिंग मशीन असते, वॉशिंग मशीनवरती एवढा ढीग लावलेला असतो की ते मशीन जसं स्टोरेजच बनलेलं आहे. तर हे स्टोरेज बनलेलं आहे तर ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्यावरती गबाळ वस्तू ठेवण्याची काही गरज नाही. या सगळ्या वस्तूंसाठी छोटीशी कपाट आपण ऑनलाईन वगैरे प्लास्टिकची मागवू शकतो. त्यासोबतच मी तुम्हाला सॉल्युशन दिलेलं आहे, पण तुम्ही असं कोणत्याही वस्तूंवरती जर ढीग जमा करत असाल तर ते बरं नाही, त्यामुळेच पण आपली प्रगती थांबलेली असते. म्हणून वॉशिंग मशीनच्या वरती काहीही वस्तू ठेवू नये. दररोज झालेली धूळ स्वच्छ केली, कारण डेली धूळ येतच असते आणि ती स्वच्छ करावीच लागते. हा काही नवीन नाही, तर हे रोज डेली चालणारे रुटीन आहे. दुसरं म्हणजे आपण आपल्या घरामध्ये जे जाळं असतं ते दर शनिवारी साफ करायचं, कारण शनिवारी बऱ्याच बायकांना सुट्टी पण असते. कारण आता सगळ्याच बायका जॉबही करायला लागलेल्या आहे, सगळ्याच घरी असतात असं नाही. तर ज्या दिवशी तुम्ही शनिवार रविवार असतात तेव्हा तुम्ही तुमच्या मिस्टरांना, मुलांना कोणालाही सांगून आपल्या घरातलं जाळं काढू शकता. तुम्हीच करायचं असं नाही, घरातले सगळे मेंबरांची ती जबाबदारी असते की ती पूर्णपणे करायला हवी. तिसरं म्हणजे झाडू मारताना तुम्ही कुठेही झाडू मारत असाल आणि तो असं स्टँडिंग ठेवून दिला तर तसं ठेवू नये, त्याच्यामुळे आपली लक्ष्मी थांबलेलीच असते, म्हणून आपल्या घराची प्रगती होत नाही. तर झाडू कधीही आडवा ठेवावा, उभा ठेवू नये.
असं मीच नाही तर शास्त्रामध्येच लिहिलेलं आहे की झाडू, म्हणून कधीही झाडू हा तुम्ही आडवा ठेवायचा, त्याला स्टँडिंगमध्ये ठेवू नये. आपण झाडूची नेहमी पूजा करत असतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी देखील झाडूची पूजा होतच असते, म्हणून झाडू हा आडवाच ठेवायचा. सगळ्या घरामध्ये मोठा प्रॉब्लेम हा आपला असतो तो म्हणजे फ्रीजवरती कोणत्याही वस्तू ठेवणे. जसे डब्बेचा स्टोरेज देखील आपण फ्रीजवरती करून ठेवतो. माझ्या फ्रीजवरती नाही, पण मी दाखवण्यासाठी तिथं ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. बऱ्याच जणांचे बक्षिसे मी फ्रीजवरती बघितलेले आहेत. म्हणून फ्रीजला स्टोरेज न बनवता तुम्ही फ्रीजवरच्या वस्तू काढू शकतात. आणि घरातल्या सगळ्याच गोष्टी इतर बाहेरच्या लोकांना सांगू नये, त्यांच्यासाठी त्या गोष्टी काही इम्पॉर्टंट नसतात. घरातल्या त्याच गोष्टी बाहेर सांगायच्या ज्या गोष्टी सांगण्यासारख्या असतील. सगळ्याच गोष्टी घरातल्या बाहेर काढू नये. फ्रीजवरून सर्व सामान तुम्हाला आताच काढायचं आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी देखील तुम्ही सगळं साफसफाई जेव्हा करतात तेव्हा तुम्ही असं सामान पूर्ण काढून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी नवीन स्टोरेज तुम्ही बनवू शकतात. याने काय होईल, तुमचं फ्रीज देखील खराब होईल, त्याच्यावरती वजन पडेल, ती वस्तू जास्त दिवस टिकणार नाही, पैसे खर्च होतील, मग पैसे सेविंग होतील कसे? आता तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात टिकलींचे पॉकेट. तर टिकलींचे पॉकेट मी का दाखवले, तर तुम्ही कधीही कोणत्याही घरामध्ये, म्हणजे प्रत्येक घराची गोष्ट नाही तर गावाकडे किंवा कुठेही तुम्ही जर मातीचं, आपलं सिमेंटचं असू दे, मातीचं घर असू दे, घरात 2-3 बायका असेल ना तर हा प्रॉब्लेम असतोच, म्हणजे असतो. तुम्ही कुठेही फिरायला वगैरे कुठे कोणाच्या घरी गेले असताना तर तिथं देखील तुम्हाला हा दिसलेलाच असेल. टिकलींचा काय प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला पुढे सांगते. घरामधल्या आपली आई आजी कुंकू देखील लावते, आपणही कधी कधी कुंकू लावतो. बघितलं असेल कुंकू लावताना मेन देखील असतं, तर तो जो भाग असतो ना तो भागाचं तुम्ही काय करतात, जो आरसा घेतलेला असतो त्या आरसेला चिपकून देतात. त्यात सर्वजण कमवत असतील तरीही आपलं हल्ली सेव्हिंग होत नाही, आर्थिक परिस्थिती चांगली होत नाही, तर त्याचं हेच कारण आहे. इतरांनाही हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल म्हणून नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.